नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाली गारपीट झाली आणि या गारपीट आणि अतिवृष्टीचा दौरा मी स्वतः केला जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात जिल्हा अधिकाऱ्याबरोबर मिटिंग केली कृषी अधीक्षक जिल्हा अधिकारी जिल्हा परिषद सीओ यांच्याबरोबर चर्चा केली जिल्हाधिकाऱ्यांनी दौरा केला त्याचा अहवाल तयार झाला आणि शासनाकडे पाठवला शासनानं अतिवृष्टी आणि गारपिटीचं अनुदानही मंजूर केलं आणि अनुदान मंजूर केल्यानंतर यामध्ये शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला अशा प्रकारच्या तक्रारी घनसावंगी आंबड भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यात तक्रारी आल्या आणि शेतकऱ्यांच्या तक्रारी लोकप्रतिनिधींच्या तक्रारी आल्या या संदर्भात अनुदान मिळावं म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना तळाला भेटलो विधानसभेमध्ये याची चर्चा केली होती आणि अनुदान मंजूर केलं होतं मात्र शंभर कोटीपेक्षा जास्त अपार झाल्याच्या बातम्यासुद्धा मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये आलेल्या आहेत याची तपासणी झाली अधिकाऱ्यांच्या कार्यालयात आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख आर डी सी कलेक्टर आणि चौकशी समिती आम्ही बसलो ऐंशी कोटी रुपयाचा अपहार जो झाला तो शासकीय गायरान जमिनी आहेत गावठाण जमिनी आहेत याच्यावरती बोगस याद्या तरुण तयार करून पैसे उचललेले आहेत एका तालुक्यात ऐंशी कोटीचा अपहार झाल्याचं कलेक्टरनं त्या दिवशी मान्य केलेलं आहे होकरद जाफराबाद तालुक्यातल्याही अशा तक्रारी आहेत जिल्हाभरातल्या तपासण्या चालू आहेत शंभर कोटीपेक्षा अधिकचा भ्रष्टाचार झाला याची चौकशी चालू आहे नुसतं ग्रामसेवकला तलाट्याला आणि कृषी सहाय्यकाला निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करून भागणार नाही तालुक्यावर छाननी समिती असते तहसीलदार बी ओ आणि गट विकास अधिकारी जिल्ह्यावर छाननी समिती असते जिल्हा अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि अधीक्षक कृषी अधीक्षक ह्या तीन तपासण्या असताना भ्रष्टाचार झाला कसा याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या छाननी समितीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडं मी केलेली आहे आम्ही विधानसभेत तारंकित प्रश्न लक्षवेधी लावणार आहोत एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद